नमस्कार मित्रांनो, माझे नाव marotrao Sahebrao Jadhao. आज मी तुमच्यासमोर दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवर आधारित एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे नाव आहे आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. वाटत होते तया सगळी मेंढरं पोसल्याली, वाटत होते तया सगळी मेंढरं पोसल्याली, वाढल्या भिकेला सारी चटावल्याली. मनातले मांडे तयांचे मनातची कसे कांडिले आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. जो तो येऊन मारीत होता मोठमोठाल्या बाता, मनात बेत आखून होतो हाणून पाडल्या आम्ही तयांच्या. मनात बेत आखून होतो हाणून पाडल्या आम्ही तयांच्या. खोटारडेपणाचा बुरखा तयांचा कसा टरटरा फाडिला आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. विकास नाही भकास गावे, विकास नाही भकास गावे, कसली ही नेतेगिरी. विकास नाही भकास गावे, कसली ही नेतेगिरी. भविष्य आमुच्या हाती होते हाणून पाडणे हरामखोरी. पहा पोटाड्यांचे पोट कसे बसविले आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. लाचार होऊन येत होते मागत होते मतांची भीक. एकच हाव होती तया खावे पाचा वर्षांचे पीक. एकच हाव होती तया खावे पाचा वर्षांचे पीक. लचके तोड गिधाडांचा कसा सफाया केला आम्ही. लचके तोड गिधाडांचा कसा सफाया केला आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. नोटा नोटा गावोगावी मारित होते बोंबा, नोटा नोटा गावोगावी मारित होते बोंबा. बहादर आम्ही मतदार होतो, बहादर आम्ही मतदार होतो, दाविला तया इंगा. तोंडीचे शब्द तयांचे तोंडीच कसे ठेचिले आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. भ्रष्टाचार घोटाळ्यांनी कैक माजल्याले, भ्रष्टाचार घोटाळ्यांनी कैक माजल्याले. घराणेशाहीच्या नावावरती दगडांचे देव झाले.
घराणेशाहीच्या नावावरती दगडांचे देव झाले. माजलेल्यांचा माज कसा उतरविला आम्ही, माजलेल्यांचा माज कसा उतरविला आम्ही, आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही, आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. देशाच्या विकासाचे ठेवूनिया भान, देशाच्या विकासाचे ठेवूनिया भान, एकमताने एक दिलाने, एकमताने एक दिलाने पेटविले सारे रान. लुटारूंच्या मगरमिठीतून महाराष्ट्र कसा सोडविला आम्ही, लुटारूंच्या मगरमिठीतून महाराष्ट्र कसा सोडविला आम्ही, आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही, आज खरा मतदानाचा हक्क बजाविला आम्ही. धन्यवाद मित्रांनो.